अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करणारे ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले, आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने कारवाई करत वाळूची चोरटी वाहतूक करणारे ट्रॅक्टर हसनाबाद पोलीस स्टेशन हद्दीतून पकडले आहे. वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या विरुद्ध माहिती घेत असताना त्यांनी दिनांक एकोणावीस बुधवार रोजी मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास लतीपूर शिवारातील गिरजा नदीपात्रात छापा मारला असता त्या ठिकाणी एका स्वराज ट्रॅक्टरला असलेल्या ट्रॉलीमध्ये अवैधपणे नदीपात्रातून वाळू उपसा करून त्याची चोरटी वाहतूक करताना आढळून आली. तीन मोटरसायकल त्या नदीपात्रात आढळून आल्या. नदीपात्रातून वाळू उपसा करून वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर मालक शाकीर अहमद शेख यांच्या ताब्यातून एक विना क्रमांकाचे लाल रंगाचे स्वराज ट्रॅक्टर वाळूने भरलेल्या ट्रॉलीसह जप्त करण्यात आले. वाळू वाहतूक करताना लोकेशनसाठी असलेल्या दोन एच एफ डिलक्स मोटरसायकल, एक यमाहा कंपनीची मोटरसायकल असा एकूण नऊ लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून ट्रॅक्टर मालकाविरोधात हसनाबाद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, संजयजी सोनवणे, प्रशांत लोखंडे, भाऊराव गायके, धीरज भोसले, सौरभ मुळे, भरत कडुळे यांच्या पथकाने केले आहे.